किरीट सोमय्यांचा पवार कुटुंबावर निशाणा, प्रतापराव पवार यांच्यावर केला चारशे पस्तीस कोटींच्या घोटाळ्याचा आरोप.
माहितीसाठी अर्ज केला होता, काय माहिती मिळाली?
आज कंपनी मंत्रालयात मी इन्स्पेक्शन केलं, चर्चा केली, डॉक्युमेंट आणि हे सिद्ध झालं शरद पवार परिवार, प्रताप पवार त्यांचे बंधू यांनी एक फ्रंट कंपनी उभी केली आणि कोविशिल्ड हे वॅक्सिन हिंदुस्थानात महाराष्ट्रात द्यावं, काय त्यांची कंडिशन होती माहीत नाही. चारशे पस्तीस कोटी रुपयेची वसुली, कोविड की कमाई एक पैसेचं काम न करता प्रताप पवार यांच्या न्यू स्टार इन्फ्रा प्रोजेक्ट लिमिटेडला मिळाले आहे. याचा पाठपुरावा करण्यासाठी मी उद्या दिल्लीत उच्च अधिकाऱ्यांची भेट घेणार आहे. सगळे त्यांचे दोन हजार बावीस पर्यंतचे बॅलन्स शीट पाहिले आहेत. मार्च दोन हजार एकवीस मध्ये चारशे पस्तीस कोटी रुपये सीरम इन्स्टिट्यूटनी प्रताप पवारांच्या कंपनीला सहा टक्के रिडीमेबल प्रेफरन्स शेअर, म्हणजे कंपनीला द्यायची इच्छा झाली तर इंटरेस्ट द्यायचं. दोन हजार एकवीस आणि बावीस मध्ये एक दमडीचं इंटरेस्ट की डिव्हिडंड देण्यात आलं नाही आहे. या चारशे पस्तीस कोटीमध्ये तीनशे कोटी रुपये प्रताप पवार यांनी आपल्या दुसऱ्या कंपनीमध्ये वळवल्या आहे. याची पूर्ण चौकशी मुख्यमंत्री श्री एकनाथ शिंदे आणि भारत सरकारचा कंपनी मंत्रालय आणि ईडीनी करावी अशी माझी मागणी आहे. मुख्यमंत्री शिंदे साहेबांनी यात लक्ष द्यायचं मान्य केलं आहे.
सिरम इन्स्टिट्यूटची चौकशी होणं गरजेचं वाटतंय का? कारण की कोविड काळामध्ये हा सगळा विषय तुम्ही म्हणता आहात.
त्यावेळी वसुली असते, वसुली हे कमिशन नाही आहे. कमिशन पवार परिवार बाकी ठिकाणी करत असेल. आता मला माहित नाही एकाच कंपनीकडून अशा प्रकारची वसुली झाली आहे का पवार परिवाराने आणखीन पण असं वसुली कुठून कुठून केली असेल. हे वसुली याची बाहेर काढल्यानंतर पवार परिवाराने शंभर कोटीचा डावा ठोकण्याची मला धमकी दिली. व त्या पवार परिवारांना सांगा चारशे पस्तीस कोटीचा हिशोब द्या. ही वसुली आहे आणि ह्या वसुलीचा जाब पवार परिवारांना द्यावा लागणार.
सुमारे एक वर्षापूर्वी तुम्ही इथंच आले होते हसन मुश्रीफ यांच्या कंपनीची माहिती घेण्यासाठी, त्याचं काय झालं पुढं?
अर्थातच
त्याचा अपडेट काय?
इतरही ज्या संदर्भामध्ये तुम्ही ज्यांच्या ज्यांच्या तक्रारी केल्या होत्या, एकूणच काय अपडेट?
ह्या सगळ्या ज्या ज्या माझ्या तक्रारी झाल्या त्या सगळ्या शंभर टक्के खऱ्या निघाल्या. या सगळ्या एकोणचाळीस घोटाळे मी बाहेर काढले. त्या सगळ्यांची चौकशी, कुठे अटॅचमेंट झाले आहेत, कुठे इन्व्हेस्टिगेशन झाले आहेत, कुठे एफ आय आर झालेले आहेत. हसन मुश्रीफचं पण ज्युडिशरीमध्ये चालू आहे. आता तो न्याय पुढचा जो निर्णय आहे तो न्यायालयाने घ्यावा लागतो.
पण असा
ज्याचा भावना गवळी, एकदा आमचं काम न्यायालयापर्यंत पोहोचण्याचं आहे. न्यायालयामध्ये जाऊन मी काळा कोट घालून नाही उभा राहू शकत. तर भावना गवळी त्याचाही तक्रारी झाल्या. इन्कम टॅक्सने आता सव्वा आठ कोटीची त्यांची प्रॉपर्टी अटॅच केली. तर आता जे काय असेल ते पुढे.
यशवंत जाधव.
पण हस हसन मुश्रीफ आता मंत्रिपदावर बसले, त्यांचा आरोप होईल तुमची म्हणता की आता न्यायालयात त्यांच्यावर खटला देखील सुरू आहे. मात्र एक बाजूला आपण विरोधाभास काय आहे?
मग त्याच्यामुळे काय पहिलं आपण पहिले एकदा स्पष्टता करतो.
तुमच्याच सरकारमध्ये येते.
हसन मुश्रीफचं न्यायालयीन लढाई चालू आहे. पॉलिटिकल निर्णय घेण्याची क्षमता माझी नाही. ज्यांनी घ्यायचा तो निर्णय तो घेतला आहे, त्यांना ते अधिक चांगलं उत्तर देणार. पण चारशे पस्तीस कोटीची वसुलीचा धंदा कोविडमध्ये लोक मरत होते त्यावेळी पवार परिवार करतो, याचा तो उत्तर पवार परिवाराने द्यावाच लागणार आहे. ओके,
pimprichinchwad महानगरपालिकेमध्ये दीडशे कोटीचा टी डी आर घोटाळा झाला, तो त्याबद्दल काय आपण माहिती वगैरे घेतली आहे का?
याचा हिंदी देतो पहिलं.
आपण माहिती घेणार आहे का किंवा काय?
ते हे घ्या, एक एवढं घ्या,
याचा
ह्याच द्या, ह्याच द्या. ते टी डी आरचं सांगा, मग हिंदी घ्या.
सर, टी डी आर वरती बोला पहिलं.
मोठा आहे तो विषय.
हाँ, पवार परिवार ने कोविड काल में सीरम इंस्टीट्यूट के पास से कोविशील्ड वैक्सीन बेचने का बहाना बताकर या तो वसूली की या कमीशन लिया, चार सौ पैंतीस करोड़ रुपया मार्च दो हज़ार इक्कीस में वसूल किया. वापस देने की कोई आवश्यकता नहीं, गारंटी नहीं. और ये चार सौ पैंतीस करोड़ में से तीन सौ करोड़ प्रतापराव पवार, जो शरद पवार के बंधु है, उन्होंने अपनी कंपनी अपने खाते में ट्रांसफर कर दिया है. जो प्रताप पवार की company Neo Infra Neo Star Infra Project Private Limited, सिर्फ एक लाख रुपए की कंपनी में चार सौ पैंतीस करोड़ आए. इस संबंध में मैंने रजिस्ट्रार ऑफ कंपनीज, कंपनी मंत्रालय, इनकम टैक्स, ई डी, मुख्यमंत्री जी को शिकायत की है. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे जी ने मुझे कहा है कि इसका जरूर स्टडी किया जाएगा. कंपनी मंत्रालय ने इसकी इंक्वायरी करने का निर्देश देने का मुझे प्रॉमिस किया.
T D R T D R.
T D R T D R.